नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सांगा तुमचं.
विकास विष्णू बागल.
विकास विष्णू बागल, मुक्काम पोस्ट गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. हे ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक 5/5/2024 रोजी. तर या ठिकाणी आपले गादेगावमध्ये आतापर्यंत पहिले 5 पॉईंट पूर्ण झालेले आहेत आणि आपण हा गादेगावामधला सहावा पॉईंट या ठिकाणी आज आपण देत आहे. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, हा बोरचा पॉईंट आहे. या पॉईंटला आपल्याला 3 ते 4 हजाराचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात 80 ते 90 फूट ह्याच्या दरम्यान होईल आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी 2 ते 2.5 इंची फुल पाणी उपलब्ध होईल. झालाय पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून.
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.